अंमली पदार्थ केवळ तरुणांचे आरोग्य नष्ट करत नाहीत, तर देशाच्या अर्थव्यवस्थेच्या भावी पिढीचे अतोनात नुकसान करते. अंमली पदार्थाचे सेवन, साठा, वाहतूक, विक्री आणि वितरण यांना प्रभावी आळा बसावा या उद्देशाने मुरगूड नगर परिषद अंतर्गत 15 सप्टेंबर ते 29 सप्टेंबर या कालावधीत नशामुक्त प्रबोधन पंधरवडा आयोजित करण्यात आला आहे. नशामुक्त भारत अभियान नोंदणी केंद्राचा शुभारंभ आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख म्हणून प्रांताधिकारी प्रसाद चौगले, तहसीलदार अमरदीप वाकडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे आणि दुय्यम निबंधक PM Pawar madam उपस्थित होत्या. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.